माध्यमातून. अजयने कॉईन नेला म्हणजे टॉस जिंकलाय. येस, मी सर्व मान्यवरांना विनंती करेल की आपण मंचावरती आदरपूर्वक स्थानापन्न व्हा. सेमीफायनल नंबर 2चा सामना इथे सुरू होणार आहे. 7-19 19-7 शिवसाई दिवाणमान इच्छाशक्ती अ. सेमीफायनलचे दोन्ही सामने चालू आहेत. ओ प्रेम मंडल खूप चांगला कंट्रोल त्याने दाखवला आणि टॅकल पॉईंट इथे मिळाला इच्छाशक्तीला. एक आनंदाची बाब आमच्या संपूर्ण आई जीवदानी कलाक्रीडा मंडळासाठी. सगळ्या संघांचे ऑलमोस्ट आज आनंदाची बाब आमच्या संपूर्ण आई जीवदानी कलाक्रीडा मंडळासाठी की सर्व संघांचे जे मुख्य प्रशिक्षक आहेत ते या स्पर्धेला म्हणजेच आपल्या संघाला सपोर्ट करण्यासाठी म्हणा किंवा संघाच्या साथीने इथे आलेले आहेत.
तो दुसरा कुठे आहे रे?
महेंद्र मानकर सर इथे आहेत, मगाशी रामचंद्र घोलप सर त्यांची उपस्थिती नेहमीच आपण बघतोय, ते आले होते.
अरे यश बोलतोय, तो दुसरा कुठे आहे?
लता भगत पांचाळ मॅडम या ठिकाणी आल्या,
साहिल नाही, साहिल सिद्धेश नाही.
जगदीश तांडेल सर, अमोल कदम, सगळ्यांना इथे बघून
काय काय काय
खूप छान वाटलं. तर त्या सामन्याला सुरुवात मैदान क्रमांक 2 वरती, 1 वरती इच्छाशक्ती थोडासा वरचढ आहे. शिवसाई काय पलटवार करेल का?
कुठे गेला?
प्रथमेशची इंजरी थोडी टेन्शनचं कारण ठरली आहे शिवसाईसाठी. 7-21 21-7. अफनान मागील मॅचचा हिरो चढाईसाठी आला आणि त्याच्यासमोर मोरया क्लब अर्नाळा. विकीच्या येण्यानं काय मोरया क्लब अर्नाळा अजून बळकट बनेल. इच्छाशक्ती ब आतापर्यंत भल्या भल्या संघांना चारलेली धूळ पुन्हा एकदा कायम ठेवताना दिसेल. अजय चढाईसाठी आलाय 7च्या डिफेन्समध्ये. बघूया कशा प्रकारची कामगिरी अजयकडून होतोय. ओ खराब अटेम्प्ट, चुकीचा अटेम्प्ट, झटापटीमध्ये मिळालाय गुण, परंतु ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न मिथिलेश याच्याकडून हा चुकीचा अटेम्प्ट. सिंगल गुणाची कमाई, सिंगल पॉईंट मोरया क्लब अर्नाळाच्या खात्यामध्ये. प्रेम मेहर चढाईसाठी कोर्टमध्ये दाखल झाला. मोरया क्लब अर्नाळ्याच्या खूप जवळचं नातं या सर्व खेळाडूंशी असलेलं आज त्यांच्या विरोधात. बघूयात कशा प्रकारचा खेळ करतोय. 7चा डिफेन्स आहे, काय गुणाची कमाई केली जाईल का? नाही, रिक्त चढाई.
6च्या डिफेन्समध्ये चढाईसाठी दाखल हार्दिकने प्रभावित केला आज मोरया क्लब अर्नाळा. शिवशंभो सारख्या बलाढ्य संघाला मोरया क्लब अर्नाळाने पराभवाचा धक्का दिलाय, तर इच्छाशक्ती ब ने श्रीराम सारख्या बलाढ्य संघाला पराभवाचा धक्का दिलाय. आणि या दोन बाजू या दोन्ही संघाचा आत्मविश्वास वाढवत आहे. आणि असं असताना सेमीफायनलचा हा दुसरा सामना, येस सामना संपला. फायनलमध्ये दिमागामध्ये फायनलच्या सामन्यामध्ये दिमागात प्रवेश मिळवलाय इच्छाशक्ती अने हार्डलक महेंद्र मानकर सर. परंतु जो काही शिवशाहीचा खेळ झाला आजचा तो खरोखरच वाखाणण्याजोगे राहिलाय. इम्तियाज अफनान उगवता सितारा इच्छाशक्तीचा खूप चांगला परफॉर्मन्स त्याच्या माध्यमातून होतोय. एका गुणाची कमाई. स्वरूप आलाय चढाईसाठी. विकी, स्वरूप, हार्दिक, अजय, जर का हे 4 रेड मशीन चालले, या चालल्या मशीन, तर मात्र इच्छाशक्तीला थोडा अडचणीत जाताना आपण बघू शकतो. परंतु जर का तिथून हो कधी कसा कुठे मारला कळलाच नाही. टाइम आउट घेतला गेलाय. फर्स्ट टाइम आउट इच्छाशक्ती ब. हार्दिक चढाईसाठी आलाय आणि चढाई करत असताना काय इथे गुणाची कमाई केली जाते का? 2 नंबर परसूट करण्यासाठी आले होते, परंतु त्याचा तितकासा फायदा झालेला नाहीये. सेमीफायनल नंबर 2चा आपण सामना बघत आहात. मॅच तर चालू राहणार आहे, परंतु त्या अगोदर आमचे ऑफिशियल अंपायर पंचांचा सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. तरी मी विनंती करेन प्रदीप अधिकारी सर आपणास की आपण यायचं, आपला यथोचित सन्मान या ठिकाणी केला जाईल.
प्रदीप अधिकारी सर आपण या, आपला यथोचित सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. विनोद दादांना विनंती करेल की आपण सनी कांबळे आपल्यास विनंती करेल आपण सन्मान विनोद दादांच्या शुभ हस्ते, अच्छा हेमांगीताई पाटील मॅडम यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जाईल. खूप चांगली अंपायरिंग आजच्या दिवसभरामध्ये आमच्या संपूर्ण पंचांच्या माध्यमातून बघायला मिळाली. त्यामधील एक प्रदीप अधिकारी सर यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी केला जातोय. मी विनंती करेल ताईंना की आपण हा विशेष सन्मान या ठिकाणी करायचा आहे. कबड्डी या खेळाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी, यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी पंचांचा वाटा खूप मोठा असतो आणि त्यांचा विशेष सन्मान इथे केला जातो. राजू सिंग सर आपण यायचा, आपला सुद्धा यथोचित सन्मान केला जाईल. अजयजी पाटील सर आपणास विनंती, आपण सुद्धा यायचं आहे, आपला सुद्धा विशेष सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. अजय पाटील सरांचा सुद्धा इथे सन्मान केला जाईल. Thank you so much Ajayji Patil sir, आपण आपला अमूल्य वेळ या स्पर्धेला दिलात आणि खूप चांगली अंपायरिंग आपण केली, त्याबद्दल हा सन्मान. त्यानंतर विनोद तांबडा यांना विनंती करेल आपण सुद्धा या. विनोद तांबडा सर यांचा सुद्धा विशेष सन्मान इथे केला जातोय. सगळे फोटो जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही D FOCUS किंवा दिनेश घाडीगावकर सर यांच्या फेसबुक पेजवरती जा, तिथे तुम्हाला हे सगळे फोटोज मिळतील. विनोदजी तांबडा यांचा विशेष सन्मान इथे केला जातो. पालघर जिल्हा पंचप्रमुख अच्युत सातवी सर, अच्युत सातवी सर पालघर जिल्हा पंचप्रमुख त्यांचा विशेष सन्मान इथे केला जाणार आहे. मी विनंती करेन सरांना की आपण यांच्यावरती या. एक शांत संयमी व्यक्तिमत्व, पालघर जिल्ह्याचे कबड्डीमध्ये असं एक नाव ज्यांच्या येण्याने स्पर्धा अगदी सुरळीत पार पडतात असे आमचे अच्युत सातवी सर यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी केला जातो. मी विनंती करेन सरांना की आपण मंचावरती या. आज विनोददादाचा वाढदिवस आणि त्यामुळे अनेक त्यांच्या चाहत्यांचा आणि मित्रपरिवाराचा वाढदिवस त्याबद्दल अच्युत सरांना विनंती करेल आपण यायचं आहे, आपला यथोचित सन्मान या ठिकाणी केला जाईल. हा विशेष सन्मान त्या विशेष व्यक्तिमत्वाचा, पालघर जिल्हा पंचप्रमुख अच्युत सातवी सर यांचा विशेष सन्मान, हा विशेष सन्मान त्या मंचावरती केला जातो. मी विनंती करेन उत्सवमूर्ती विनोददादा पाटील यांना की आपण हा सन्मान करायचा आहे. तुमच्या विनंतीस मान देऊन अच्युत सातवी सर या स्पर्धेला उपस्थित झाले त्याबद्दल सर आपले मनपूर्वक आभार. आई जीवदानी कलाक्रीडा मंडळ विनोददादा पाटील आणि हेमंतजी पाटील यांच्या वतीनं thank you, thank you so much. त्यानंतर कबड्डीच्या अनेक स्पर्धा ज्यांच्या माध्यमातून कव्हर केल्या जातात, सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींना फोकस केलं जातं आणि सगळ्यांना सांगितलं जातं स्टे फोकस, असे आमचे डी फोकसचे ओनर दिनेश गाडीगावकर सर यांचा यथोचित सन्मान इथे केला जाणार आहे. डी फोकसची टीम आपण या, आपला विशेष सन्मान इथे केला जाईल. Thank you so much Ashwini Ismalkar madam, आपण आपला अमूल्य वेळ या स्पर्धेला दिला त्याबद्दल आपलं मनापासून आभार. डी फोकसच्या टीमचा हा विशेष सन्मान केला जातोय. दिनेश गाडीगावकर सर म्हणजे एक राष्ट्रीय खेळाडू आणि कबड्डीचा दांडगा अनुभव असणारं व्यक्तिमत्व, सगळ्यांना फोकस करायला लावणारं एक व्यक्तिमत्व आहे. D focus, stay focus. Dinesh sir, तुम्हाला सुद्धा जर का फोटो हवे असतील आमच्या डी फोकसच्या फेसबुक पेजवरती जावा, तिथून तुम्हाला ते फोटो मिळतील. Thank you so much. या स्पर्धेला आपण <laughs> येस नक्की आपण आपला अमूल्य वेळ देऊन या स्पर्धेचा एक भाग झाला त्याबद्दल आपल्या मनापासून आभार. Thank you so much all team, खूप चांगला आपल्या सोबत राहिली त्याबद्दल आपल्या मनापासून आभार. हो, 4-3 3-4 सरप्राईज करणारे गोलंदाजी काय पहिल्या हाफमध्ये, पहिला आमचा केस संपलाय आणि 4 गुण ईछाशक्ती, 3 गुण मोरया क्लब अर्नाळा, आणि 3 इच्छाशक्ती. मजा येणार आहे या मॅचला. इथे बॅकफुटला जाण्याचा प्रयत्न, ऋग्वेदला मैदानाबाहेर पाठवलं. खूप चांगला किकचा प्रयत्न आणि सिंगल पॉईंट इथे मिळवला इच्छाशक्तीनं. या दोन्ही संघांचं विशेष कौतुक आहे, कारण या दोन्ही संघांनी मोठमोठ्या संघांना धूळ चारली, धूळ चारली आणि त्यानंतर इथपर्यंत आलेले आहेत. आज कौतुकाची थाप त्यांच्या खांद्यावरती आहे आणि आता इथून एकाला थोडं मागे यावं लागणार आहे. मागे म्हणजेच पराभवाला सामोरं जावं लागणार आहे. स्वरूप बोनस घेण्याचा प्रयत्न केला, रिक्त चढाई करून आपल्या कोर्टमध्ये सुखरूप आलाय. आता अफनान चढाईसाठी आलाय. अफनान चढाईसाठी येत असताना 6चा डिफेन्स, बोनस बिलकुल ऑन आहे. काय बोनस घेण्याचा प्रयत्न केला जाईल का? आरिफने सुद्धा आज चांगलं कार्य केलं डिफेन्समध्ये. मिथिलेश आणि त्याच्या संपूर्ण टीमने सुद्धा खूप चांगली कामगिरी केली आहे, खास करून प्रेम मेहर, अफनान, हार्दिक, अजयची साथ सुद्धा खूप चांगली राहिली मोरे आणि बारमाळासाठी.
रात्र होईल.
6चा डिफेन्स अजय चढाईसाठी आलाय.
वेळ जाईल 2 वाजता.
चांगला बदल आहे तो इथे बघायला मिळतोय, पण काय गुणाची कमाई केली जाईल का? लांबून बोनस घेण्याचा प्रयत्न, चपळाईने स्वतःच्या बॉडीला टर्न केला आणि त्यानंतर मिडलाईन जवळ येऊन उभे राहिले. काय गुण मिळालाय का? नाही, बोनस नाही. शांत आणि स्तब्ध खेळ बघायला मिळतो दोन्ही संघांकडून. अफनान इच्छाशक्तीचा उगवता सितारा. 4-4 अशी गुणतालिका आहे आणि आरिफ आणि स्वरूपच्या जवळून बोनस घेण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. कितपत त्या अटॅकमध्ये त्याला यश मिळालंय, अपयश मिळालंय, पुष्टीपंच देतील, परंतु त्या अगोदर थर्ड रेड आता बघायला मजा येणार आहे. Third raid do or die. 6चा defence, काय गुणाची कमाई केली जाईल का? आता चुकून चालणार नाही, बोनस नाही तर पॉईंट घ्यावाच लागेल आणि तो घेण्याचा प्रयत्न अजयने केलाय. काय यश मिळाले की अपयश बघितलं जाईल, बघितलं जाईल. 6चा डिफेन्स आहे, पूर्ण पूर्ण चढाई करण्याचा प्रयत्न केला जातोय. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. यावेळेला प्रेम मेहर, ज्याने आतापर्यंत केला कहर. अफनान, येस, थर्ड रेड मध्ये अफनान आलाय. डिफेन्स आहे 5चा. गुण मिळवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करावे लागणार आहेत, आक्रमक रूप धारण करावं लागणार आहे. हार्दिक नाही मानेंगे. दोन्ही भावाने do or डायला अटॅक करून टॅकल पॉईंट मिळवलाय. हार्दिक आणि प्रेम एकमेकाचे भाऊ आहेत, परंतु एकमेकांसमोर आहेत.
हार्दिक 6च्या डिफेन्स मध्ये चढाईसाठी आलाय. बघूयात कशा प्रकारची चढाई केली जाते. ओ मिथिलेश हँड टच करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु डावा कोपरा तितकाच चपळ. मिथिलेशचा अनुभव मोठा आहे, हार्दिक तितकाच चपळाईने चढाई करतोय. दोघांनाही हार मंजूर नाहीये. दोघांनीही आपले जे काही अस्त्रशस्त्र आहेत ते आपल्या आतापर्यंत काबूत ठेवलेत आणि त्याला खूप विचारपूर्वक वापरतायत. आता त्या कोणाचा संयम केव्हा फुटणार आहे त्यावरती या मॅचचा रिझल्ट असणार आहे. उंचपुरा चढाईपट्टू आपल्या उंचीचा वापर करत असताना चढाई करण्यासाठी कोर्टमध्ये आलाय. हँड टच करण्याचा प्रयत्न त्याने केला. खूप ॲडव्हान्स हरीफ आले. हो, इथे आल्याचा प्रयत्न, सिंगल. रुपमला कोर्टच्या बाहेर जावं लागतं आणि असं असताना पुन्हा एकदा चढाईपटू चढाईसाठी. ऋग्वेद उजव्या कोपऱ्यामध्ये आतापर्यंत येऊन त्याची कामगिरी चांगली आहे, परंतु ॲज अ रेडर म्हणून त्याचं येणं कितपत योग्य आणि कितपत अयोग्य. हो हो, बाकी लगावण्याचा प्रयत्न. उजव्या मध्यरक्षकावरती केलेला हल्ला होता. तयार आहे. बघा दोन गोष्टी, निदान रेषेजवळ जर का पाय जास्त वेळ आपटला जातो याचाच अर्थ असा इन्व्हाइट केलं जातं डाव्या मध्यरक्षकाला. असाच काहीसा प्रयत्न होता, परंतु तितके चपळ तिथे बचावपट्टू बघायला मिळाले. 6-5, 5-6. इच्छाशक्ती अ चा संघ फायनलमध्ये प्रवेश करताना दिसलाय. या स्पर्धेमध्ये हॉट फेवरेट मानले जाणारे बहुतांश संघ स्पर्धे बाहेर झाले. आता इच्छाशक्ती समोर इच्छाशक्ती खेळणार की मोरया क्लब अर्नाळा इच्छाशक्ती समोर खेळणार, येणारी काळवेळ सांगणार आहे. तुर्तास हार्दिक मेहर यावेळेला चढाईसाठी कोर्टमध्ये दाखल झालाय. इच्छाशक्ती नालासोपाराच्या जिथे 7चा डिफेन्स आहे. 7च्या डिफेन्समध्ये 7-6 डिफेन्स आहे. रनिंग किक लगावण्याचा प्रयत्न. किकची पद्धत सुद्धा खूप छान आहे. लास्ट 5 मिनिट्स. 5-6 5-6 करत असताना 5 मिनिटच बाकी राहिले. आता या 5 मिनिटाला कोण आपलंसं करणार आहे? वेळेची किंमत जर का तुम्हाला खऱ्या अर्थानं बघायची असेल तर कबड्डी खेळा. कबड्डीमध्ये वेळेला खूप जास्त किंमत आहे. त्या कमी वेळेमध्ये तुम्हाला त्या मॅचेस संपवायचे असते. बाकीच्या ठिकाणी वेळ जास्त झाला की पेनल्टी होते, परंतु कबड्डी खेळामध्ये वेळ पुन्हा डॅश. हो हो, इथे बॅकशूट, बॅकशूट, सिंगल पॉइंट. इच्छाशक्ती ऋग्वेदला कोर्टच्या बाहेर फेकला गेलाय. सिंगल पॉइंट प्रेम मेहर यावेळेला चढाईसाठी आलाय. ओ आरिफ वरती हल्ला. ये बहुत बडी विकेट आहे. आरिफला कोर्टच्या बाहेर पाठवणं म्हणजेच मोरया क्लब अर्नाळावरती सर्वात मोठा केलेला हल्ला आहे. आरिफ ऋग्वेद जोपर्यंत आहे तोपर्यंत डिफेन्स ऍक्टिव्ह आहे. 8-5, 5-8. हार्दिक हार्दिक लास्ट 4 मिनिट्स. पंचांचा पुकार आलाय. शेवटचे 4 मिनिटाचा खेळ शिल्लक आहे. काय हार्दिक इथे गुणाची कमाई करेल का? 7चा डिफेन्स आहे. 7च्या डिफेन्स मध्ये ओहो, टो टच करण्याचा प्रयत्न. येस, पायावरती डायरेक्टली केलेला हल्ला. सिंगल पॉइंट. अजयला रिवायवल मिळालंय. काय अजय त्या रिवायवलचा फायदा जयसाठी करेल का? जय म्हणजेच विजय, विजयसाठी करेल का? आता जय विश्वकर्मा, जय वर्मा विचारलं तर तुम्हाला ईछाशक्ती क्लबमध्ये दिसेल. प्रेम मेहर यावेळेला चढाईसाठी आलाय. 4च्या डिफेन्समध्ये काय गुणाची कमाई केली जाईल का? थोडं डिफिकल्ट आहे, कारण प्रेम प्रत्येक खेळाडूला जवळून जाणतात. हार्दिक, 6चा डिफेन्स आहे. इच्छाशक्ती विपक्ष Morya club Arnala. Last 3 minutes. Hardik Meher 6च्या डिफेन्समध्ये bonus on आहे. ओ ये, ओ इथे परस्यूट, परस्यूट, बोनस प्लस 1. तिकडे परस्यूट केलाय का मिथिलेशने? मिथिलेशने परस्यूट केलाय का? It's a big question, मोठा प्रश्न. Yes, single point Hardik Meher. 9-8, 8 15-8. खऱ्या अर्थाने समजायला काय झालं बघा, सेमी फायनल आहे त्यामुळे असं सगळं होणार होतं. बघूयात देखील काय घडतंय. चढाईसाठी विकी टच करण्याचा प्रयत्न विकी करतायत, परंतु काय त्याच्यामध्ये यश मिळाले का? खोलवर चढाई केली जाते डाव्या कोपऱ्यावरती, आरवट करण्याचा प्रयत्न. ओ, समोरून डबल प्रयत्न, डबल आहे आणि विकीला मात्र कोर्टच्या बाहेर जावं लागलं. आता 3चा डिफेन्स आहे. 3च्या डिफेन्स मध्ये सर्वात मोठा कमीपणा काय? कमीपणा हा आहे, लास्ट 2 मिनिट्स. कमीपणा हा आहे की मोरया क्लब अर्नाळ्याचे दोन्ही कॉर्नर यावेळेला कोर्टच्या बाहेर आहेत. दोन्ही कॉर्नर कोर्टच्या बाहेर आहेत, त्यामुळे सुपर टॅकल होणं ना होणं याच्यावरती प्रश्नचिन्ह आहे स्वरूप मध्ये. त्यामुळे कदाचित इथून एक मोठा पलटवार दिसू शकतो. गुणतालिका काय सांगते? 10-9, 9-10. स्वरूप कोर्टमध्ये दाखल झाला. इच्छाशक्तीच्या स्वरूपमध्ये क्षमता आहे. अनुभवाबरोबरच त्याला मॅचला कसं दुसऱ्याच्या गोटातून खेचून आणायचं हे चांगल्या प्रकारे माहीत आहे. आणि असं असताना काय स्वरूप गुणाची कमाई करेल का? मिथिलेश, कबीर, अफनान किंवा प्रेम काय विचार करतायत? 3च्या डिफेन्समध्ये अफनान, अफनान चढाईसाठी आलाय. 3चा डिफेन्स म्हणजे सुपर टॅकल ऑन आहे. आजच्या दिवसभरामध्ये शेवटच्या चरणामध्ये 3-4 मॅचेस शेवटच्या मिनिटामध्ये फिरल्या, शेवटच्या रेडमध्ये फिरल्यात. एका एका गुणांनी सामना जिंकलाय. शिवशंभो सारख्या बलाढ्य संघासमोर 9-24च्या फरकाने मोरया क्लब अर्नाळ्याने सामना जिंकला. श्रीराम सारख्या बलाढ्य संघासमोर 4 ते 5 गुणांच्या फासल्याने सामना इच्छाशक्ती बने जिंकला. टाइम आउट घेतला गेलाय. हा टाइम आउट निर्णायक असणार आहे. या टाइम आउट मध्ये आपल्याला या मॅचची खरी निर्देशनं मिळणार आहे. आता ज्याची योग्य निर्देशन तो सामना जिंकेल, ज्याची निर्देशन चुकीची तो मात्र सामन्याला गमावून बसणार आहे. एस इच्छाशक्ती असंघ तयार आहे. कोण येणार फायनल मध्ये? इच्छाशक्ती असंघासमोर खेळेल. आई जीवदानी कलाकार मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेली स्पर्धा गेले 15 वर्षाचा कालखंड. गेल्या 15 वर्षामध्ये दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही या स्पर्धांचं आयोजन करतो. विनोददादाच्या वाढदिवसाचं हे आयोजन आणि विनोददादांना असलेलं प्रचंड कबड्डीप्रती आवड, क्रीडा साहित्यातील सगळे प्रकार विनोददादासाठी प्रचंड आवडीचे आणि म्हणूनच ही स्पर्धा दरवर्षी पुन्हा या सर्वांच्या भेटीला येते. क्रिकेट, कबड्डी, ढोल ताशा पथक म्हणा, दहीहंडी, सगळ्यामध्ये आई जीवदानी कलाक्रीडा मंडळ अग्रेसर. ओ इथे जबरदस्त जबरदस्त रेड, सुपर टॅकल मोरया क्लब अर्नाळा. टाइमआउट घेतल्यानंतर छोटासा वेळ गेला होता. इथे थर्ड रेड do or die, करावा तरी काय, नाही पॉइंट घेतला तर मात्र ईछाशक्ती या सामन्याचा स्कोअर लेवल करून बसेल. काही बजर रेड असेल का? इम्पॉर्टंट मेसेज काय गेला होता दोन्ही प्रशिक्षकाकडून अजय. ये क्या हुआ है, ये क्या हुआ है? मोरया क्लब अर्नाळाने हा सामना जिंकलाय असं पंचांनी घोषित केलंय. चला दोन्ही संघ शेक हँड करा प्लीज. सगळ्यांना विनंती आहे, जोरदार टाळ्या होऊन जाऊयात या दोन्ही संघांसाठी. Big round of claps for both the teams. खूप चांगला खेळ दाखवला त्याबद्दल.